गावनिहाय, प्रत्येक गावनिहाय 10 मिनिटं, 15 मिनिटं गावातल्या कार्यकर्त्यांना वेळ द्यायचा आहे. आपल्या बूथवर प्रत्यक्ष मतं किती मिळणार आहेत याची चर्चा आपल्या समोर केली जाणार आहे. जिल्हा परिषदला आपले कोणते कोणते उमेदवार असावेत त्याची चर्चा होणार आहे. त्यांना स्नेहभोजन, त्यांच्याबरोबर जेवण करून आम्ही चर्चा केलेली आहे. 10वं सर्कल आहे आज. आणि कार्यकर्त्याच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या ऐकणं, नव्याला द्यायचं का जुन्याला द्यायचं का कुणाला द्यायचं हे तुमच्या हातात आहे, स्टेजवरच्याच्या नाही, माझ्या नाही, भैयाच्या नाही. आणि आम्ही तो आगाऊपणा करणार नाही आमच्या मनानं, आणि तो 40 वर्ष केलाही नाही. आम्ही जनतेतून उमेदवार देतो. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्राचे आपले सचिव राहुल भैया लोणीकर, तालुक्याचे अध्यक्ष शत्रुघ्नजी कनसे, जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष संपतराव टकले, माझे सहकारी बद्रीभाऊ ढवळे, माननीय अशोकरावजी बरकुले, माननीय सुरेशरावजी सोळंके, माननीय अंकुशरावजी नवल, माननीय नितीन जोगदंड, माननीय सरपंच किरणजी आंबुरे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष वसंतराव बेरगुडे, भरतबाप्पा आंबुरे, संभाजीराव वारे, रमेशराव आढाव, शिवाजीराव पाईकराव, कार्यक्रमाला उपस्थित रमेशराव भापकर, कार्यक्रमाला उपस्थित आपल्या तालुक्याचे कृषी विभागाचे SDO, ज्यांनी आपल्या जिल्ह्यात, आपल्या मतदारसंघात शेतकऱ्यांना अनुदान मिळावं म्हणून अतिशय चांगलं काम केले ते SDO आपले रोडगे साहेब आणि सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण ही मीटिंग आयोजित केली आणि या मीटिंगमध्ये आपल्याला सगळ्यांना गावनिहाय ही माहिती घ्यायची आहे. सुरुवातीला आपण सोयाबीन खरेदी केंद्र त्याचं उद्घाटन केलेलं आहे. परतूरला आचारसंहिता आहे आणि तालुक्याच्या शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी थांबवता येणार नाही.
की कार्यकर्ते भाऊ आपल्या निवडणुकीला भरभरून देतात, लीड तर आहे. फक्त वर बसलेले जर एका दोरीत तुम्ही बसविले तर 100% भारतीय जनता पार्टीचा झेंडा आजच गुरुगंगा भारती महाराजांच्या पवित्र स्थानावर मी छातीठोकपणे सांगतो की ज्यांचा भारतीय जनता पार्टीचा लागेल हे सगळे, आणि मी तुम्हालाही सगळ्यांना आवाहन परत करतो की बाकी काही जरी असलं तरी पक्ष आणि बबनराव लोणीकर जो उमेदवार देतील तो भारतीय जनता पार्टीचा कमळावरचाच उमेदवार आपला सगळा या ठिकाणी राहायला पाहिजे, अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. परतूर शहराशी आपलं परत एकदा सांगतो की परतूर शहराशी इथं बसलेल्या सर्कलमधल्या प्रत्येक माणसाचं काही ना काही देणं घेणं व्यवहार रोजचा आहे आणि तुम्ही ठरवलं इथं बसलेल्यांनी तर परतूर शहरामध्ये प्रत्येक जण एक दोन एक दोन मताचा हातभार त्या ठिकाणी आपल्याला लावू शकतो. शहाजी राक्षे समाज कल्याण सभापती जे होते त्यांच्या मुलीला आपण उमेदवारी दिली आहे. आणि परत एकदा या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेत, आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.